नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, कापूस पिकावरती दोन फवारण्या सरासरी शेतकऱ्यांच्या झाल्या आहेत. आता तिसऱ्या फवारणी नियो- नियोजन चालू आहे. तर मित्रांनो, कापूस पिकावरती तिसरी फवारणी घेताना आपल्याला छान रिझल्ट आणि चांगला रिझल्ट देणारे औषध निवडायचे आहे, जेणेकरून आपले पैसे वाचतील आणि तीन तीन वेळेस फवारणी घेण्याचा ताणही वाचेल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती याविषयी पाहणार आहोत. चॅनलवर नवीन अस- असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया माहिती. मित्रांनो, कापूस पिकावरती तिसरी फवारणी घेताना आपल्याला अशी औषधे निवडायची आहे जेणे आपल्याला चांगला बेस्ट रिझल्ट मिळेल, त्याचप्रमाणे जास्त दीर्घकाळ आपल्या पिकावरती नियंत्रण होईल. तर तर यासाठी आपल्याला चांगले टॉप आपले कीटकनाशक वापरायचे आहेत. तर मित्रांनो, तीन तीन वेळेस खर्च करण्यापेक्षा एकदा चांगले कीटकनाशक वापरले तर आपल्याला रिझल्ट पण छान भेटेल आणि जे काही पिकावरती येणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव आहे तर तो सुद्धा आपला वाचेल. तर यामध्ये मित्रांनो, एक दोन चार एक कीटकनाशक चांगले बेस्ट ऑफ कीटकनाशक तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी कुठलंही एकच कीटकनाशक निवडायचं आहे आणि आपल्या फवारणीसाठी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, यामध्ये चार कीटकनाशकपैकी कुठलाही एक निवडा. त्याचबरोबर आपल्याला यासोबत एक टॉनिक निवडायचं आहे आणि जे काही मित्रांनो आपले पातेगळ होत असते, त्याचप्रमाणे बोंडसड होत असते, तर यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक निवडायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक कीटकनाशक, एक टॉनिक, एक बुरशीनाशक आणि हे सर्व घटक एकत्र मिक्स करून आपल्याला फवारणी घ्यायची आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम कीटकनाशकांचा विचार केला तर मित्रांनो, चांगले बेस्ट रिझल्ट देणारे कीटकनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर यामधले आपल्याला सर्वप्रथम पाहणार आहोत ते म्हणजे मित्रांनो, बेस्ट ॲग्रीचं रॉनफेन हे सुद्धा छान असं कीटकनाशक आहे. यामध्ये हे नवीन कीटकनाशक आहे आणि यामध्ये खूप छान असे घटक असल्याकारणाने आपल्याला बेस्ट असा रिझल्ट कीटकनाशकांचा मिळणार आहे. कापूस पिकावर येणारे जो काही तुडतुडे, मावा, पांढरी माशी, थ्रिप्स यांचा जो प्रादुर्भाव होत असतो आणि आपल्या उत्पन्नात घट होत असते, ते आपल्याला या औषधामुळे या सर्व घटकांचा प्रादुर्भाव थांबणार आहे. तर यामध्ये आपल्याला तीन घटक आहेत मित्रांनो. या तीन घटकामध्ये पायरीप्रॉक्झिफेन आठ टक्के, डायनोटीफेरॉन पाच टक्के आणि डायफेन फॅन्थेरॉन अठरा अठरा टक्के या सर्व घटकांचा एकत्र असल्यामुळे जे काही तुडतुडे, मावा आणि पांढरी माशी, त्याचप्रमाणे थ्रिप्स या सर्वांचा बंदोबस्त एकाच औषधामुळे होणार आहे. तर हे सुद्धा छान असं औषध आहे रॉ रॉनफेन बेस्ट ॲग्रीचं. याचं जर आपला पिकावरती फवारणी घेण्यासाठी पंचवीस मिली प्रतिपंप घ्यायचं आहे. पंधरा लिटरचा पंप असेल तर त्यासाठी आपल्याला पंचवीस मिली हे औषध घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, पुढचं आहे ते म्हणजे टपोज. आदामा कंपनीचे जे काही टपोज आहे हे सुद्धा बेस्ट असं कीटकनाशक आहे आपल्या तिसऱ्या फवारणीसाठी. यामध्ये तुडतुडे, मावा, पांढरी माशी असं रसशोषक किडींचा जे काही रामबाण इलाज याच औषधामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे अतिशय छान रिझल्ट यामुळे आपल्या पिकावरती दिसणार आहेत. यामध्ये घटकाचा विचार केला तर मित्रांनो, हे पावडर स्वरूपातील कीटकनाशक आहे. यामध्ये दोन घटक आहेत, पहिला म्हणजे बिप्रोबेन्झिन पंधरा टक्के आणि ॲसिफेट पन्नास टक्के डब्ल्यू पी म्हणजे पावडर स्वरूपातील हे घट औषध आहे. पाण्यामध्ये शंभर टक्के विरघळणारं हे औषध आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, या औषधामध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचा बंदोबस्त होणार शंभर टक्के होणार आहे. आपल्याला प्रमाण फक्त व्यवस्थित घ्या. यामध्ये प्रमाणाचा विचार केला तर आपल्याला पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस ग्रॅम प्रति चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम प्रतिपंप आपल्याला हे औषध घ्यायचं आहे Tapuz. तर हे सुद्धा आपल्याला एक चांगलं तिसऱ्या फवारणीसाठी औषध आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं आहे ते म्हणजे अपाचे. मित्रांनो, यू पी एल कंपनीचं जे काही अपाचे आहे तर यामध्ये आपल्याला उलालाचा घटक पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे जे काही तुडतुडे, मावा, पांढरी माशी या सर्वांसाठी आपला एक चांगले औषध आहे. तर यामध्ये मित्रांनो घटकाचा विचार केला तर फिप्रोनिल पंधरा टक्के आणि फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के डब्ल्यू डी या स्वरूपातील हे घटक आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या यू पी एलचं आपा यू पी एलचं अपाचे या कीटकनाशकामुळे आपल्याला जे काही पिकावरती आलेला रसशोषक कीड आहे तर त्यांचा बंदोबस्त होणार आहे. त्याचप्रमाणे जी काही त्यांची अंडी आहे तीसुद्धा नष्ट केली जाणार आहे. तर मित्रांनो, हे सुद्धा आपल्याला बेस्ट आहे. फवारणीसाठी याचा विचार केला तर मित्रांनो आपल्याला बारा ते पंधरा ग्रॅम प्रतिपंप आपल्याला याचा वापर करायचा आहे पंधरा लिटरच्या पंपसाठी. तर मित्रांनो अशा पद्धतीने तर मित्रांनो अशा पद्धतीने चार कीटकनाशक आहेत, यापैकी कुठलंही एक तुम्ही निवडू शकता फवारणीसाठी. चारपैकी चारही छान आहेत, चांगले रिझल्ट देणार आहे, त्यापैकी कुठलाही एक निवडायचा आहे. यानंतर मित्रांनो पुढचं आहे ते म्हणजे आपल्याला या सर्वांसोबत टॉनिक घ्यायचा आहे. मित्रांनो तिसऱ्या फवारणीच्या वेळेस आपला कापूस पिकाची फ्लॉवरिंग स्टेज असते, फुलं येणे ब फुलांचा बहार येण्यास सुरुवात झाली असते, पाते फुले जास्त प्रमाणात लागण्यास सुरुवात झाली असते. तर अशा वेळेस आपल्याला जास्तीत जास्त पाते येण्यासाठी त्याचप्रमाणे काही झाडांना पाते कमी असतात तर अशा वेळेस ह्या या फवारणीमध्ये आपल्याला फ्लॉवरिंग जास्त येण्यासाठी टॉनिक निवडायचं आहे. तर यामध्ये आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे Tata bahar. हे खूप छान असं रिझल्ट देणारा टॉनिक आहे. या फवारणी Tata बहारमुळे पिकावरती जास्तीत जास्त फुलांचा प्रमाण वाढते, जास्तीत जास्त पाते फुले आपल्या झाडांना लागलेले दिसून येतात. त्याचप्रमाणे फंटॅक आहे मित्रांनो, फंटॅक हे सुद्धा चांगले फंटॅक हे सुद्धा चांगले बेस्ट कीटकनाशक आहे. याद्वारे आपल्या पिकावरती छान असे पाते फुलांचे बहर आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे सुद्धा तुम्ही फवारणी घेऊ शकता. Tata bahar घेणार असाल तर चाळीस मिली प्रतिपंप आणि फंटॅक घेणार असाल तर तीस मिली प्रतिपंप आपल्याला घ्यायचं आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. मित्रांनो एक कीटकनाशक झालं, एक टॉनिक झालं, आता बुरशीनाशक. मित्रांनो ज्यावेळेस आप सतत पडणारा पाऊस असेल तर अशा वेळेस आपल्या कापसाची सड झालेली दिसून येते, कापसाचे पाने सडतात, त्याचप्रमाणे फुले सुद्धा सडतात, पाते फुले आणि बोंडेसुद्धा सड होत असते. तर अशा वेळेस आपल्या पिकामध्ये या फवारणीमध्ये आपल्याला एक बुरशीनाशकचा समावेश करायचा आहे. मित्रांनो चांगल्या टॉप क्वालिटीचं बुरशीनाशक यामध्ये निवडायचं आहे. मित्रांनो बुरशीनाशकचा विचार केला तर साफ पावडर आहे, त्याचप्रमाणे जे काही इंडोफिल कंपनी मर्जर आहे, त्याचप्रमाणे रेडोमी गोल्ड आहे, त्याचप्रमाणे एम पंचेचाळीस बुरशीनाशक. तुम्ही साप हे सुद्धा स्वस्तात मस्त भेटणार आपलं प बुरशीनाशक आहे, हे निवडू शकता. तीस ग्रॅम प्रति पंप आपल्याला घ्यायचं आहे प्रमाण सापमध्ये. मित्रांनो, यामध्ये आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य हे दोन्ही घटक आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो, जे काही साप बुरशीनाशक आहे तर हे यामध्ये झिंकचं प्रमाण असल्याकारणाने का कोणतेही पीक असू द्या त्यावरती चकाकी येण्याचं काम, त्याचप्रमाणे हिरवेपणा राखण्याचं काम हे बुरशीनाशक करत आहे, त्यामुळे हे बेस्ट आहे. मित्रांनो, साप तुम्ही घेऊ शकता. प्रतिपंप तीस ग्रॅम प्रतिपंप तुम्ही फवारणीमध्ये घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो कुठलंही एक बुरशीनाशक, कुठलंही एक कीटकनाशक आणि एक टॉनिक निवडायचं आहे आणि तिन्हीची यामध्ये मित्रांनो एक स्टिकर जरूर ॲड करा, जेणेकरून पावसाचे दिवस आहेत औषध वाहून जाऊ नये यासाठी कुठलंही चांगल्या दर्जाचं एक स्टिकर घेऊ शकता आणि ते दहा मिली प्रतिपंप टाकायचा आहे आणि सर्वांची कंबाईन एकत्र मिक्स फवारणी आपल्याला घ्यायची आहे. तर यामुळे रिझल्ट काय येणार आहे मित्रांनो, जे काही तुडतुडे मावा आहेत त्यांचा बंदोबस्त होणार आहे. तुमच्या पिकावर बुरशी पडून जे काही बोंडसड होणार आहे ती सुद्धा थांबणार आहे. तुमचं फुटवा वाढायस थांबली असेल तर टा जे काही टॉनिक आहे तर त्या टॉनिकमुळे तुमचा फुटवा वाढ सुरू होईल. पाते फुलांची संख्या कमी असेल तर पाते फुले तुमच्या पिकावरती जास्तीत जास्त लागणार आहे टॉनिकमुळे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे सर्व एकत्रित फायदे आपल्याला या फवारणीमुळे होणार आहे. त्यामुळे जी काही तिसरी फवारणी आहे तर ती तुम्ही पिकावरती चांगल्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. हे सांगितल्याप्रमाणे कुठलंही औषध निवडू शकता, योग्य प्रमाण घ्या, स्टिकर त्यामध्ये जरूर घ्या आणि याची एकत्रित फवारणी करा. तर मित्रांनो अशा पद्धतीने सर्व तिसरी फवारणीचं नियोजन आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून येणारी नवीन अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. कापूस पीक असो किंवा इतर कुठलेही पीक असो त्यावरती आपल्याला आपण खताचा डोस असेल, फवारणी असेल याविषयी व्हिडिओ बनवत असतो. तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून विविध पिकांची माहिती, फवारणी, औषधे, खते याविषयी आपण माहिती अप टू डेट आपण शेतकऱ्यांना देत असतो, ज्याचा फायदा आपल्या पिकावरती शेतकऱ्यांना होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माहिती इतर इतर शेतकरी बांधवांनासुद्धा पाठवा, ज्याचा त्यांना फायदा होईल. धन्यवाद.